वंचित Bahujan आघाडी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आयोजित आजच्या या परिसंवादाचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, या मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अतिथी, आपण सर्वजण बाळासाहेब आंबेडकरांना ऐकण्यासाठी आलो असल्यामुळे मी सुद्धा आपला जास्त वेळ घेणार नाही. पण हा पूर्ण देशातला अत्यंत महत्त्वाचा ज्वलंत विषय, ज्याच्याबाबत 21 तारखेला पूर्ण भारत बंदचा काही संघटनांनी आवाज दिला आणि आपण सगळ्यांनी त्याचा अनुभव घेतला असेल की जो खऱ्या अर्थानं आरक्षणाच्या माध्यमातून सुधारलेला, विकसित झालेला जो वर्ग आहे, त्या वर्गानं या बंदमध्ये सहभाग नोंदवला का? आपल्या सगळ्यांना याची जाणीव आहे की रस्त्यावर आजही गरीब, बेरोजगार आणि अत्यंत दबलेला कार्यकर्ता मात्र या निर्णयाच्या विरोधामध्ये इथल्या पोलीस प्रशासनाला, शासनाला, इथल्या व्यवस्थेला रस्त्यावर उतरून विरोध करताना आम्हाला दिसला. पण ज्या वर्गाने आरक्षणाच्या माध्यमातून आजपर्यंत आपली अत्यंत सन्मानजनक प्रगती केलेली आहे, हे अत्यंत खेदाने आणि मी चिंतेनं बोलत आहे की हा वर्ग या भूमिकेचा ज्या ताकदीनं कडाडून विरोध करण्यासाठी समोर यायला हवा होता, महाराष्ट्रातलं चित्र अत्यंत चिंताजनक आपल्या सगळ्यांना दिसलं. महाराष्ट्रापेक्षा कित्येक पटीनं आम्ही राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार सारख्या राज्यामध्ये या निर्णयाचा प्रचंड कडाडून विरोध आपल्याला दिसला. या सगळ्या बाबीचा विचार करून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे या विषयाच्या अनुषंगानं संबंध महाराष्ट्रभर एक मोठं आंदोलन उभं करत असताना मी इथं जमलेल्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना माझी एकच विनंती आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एज्युकेटेड क्लास आणि इंटलेक्च्युअल क्लासमध्ये एक फरक केलेला आहे. Who is educated, who is intellectual? माणसं शिकलेले आहेत त्याबद्दल काही दुमत नाही, पण ती इंटलेक्च्युअल आहेत का? ज्यांनी कुणी बाबासाहेब आंबेडकरांचं रानडे, गांधी आणि जिन्ना नावाचं थिसीस वाचलं असेल, भाषण समजून घेतलं असेल, या भाषणात बाबासाहेब आंबेडकरांनी who is the intellectual साहेब, महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्याला फार बारकाईनं माहिती आहे. साध्या BA, BCom, BScच्या, D.Ed, B.Edच्या, इंजिनिअरिंगच्या डिग्र्या घेतलेली सुद्धा माणसं स्वतःला इंटलेक्च्युअल घोषित करतात. बाबासाहेबांच्या इंटलेक्च्युअल क्लासच्या व्याख्येमध्ये आणि एज्युकेटेड क्लासच्या व्याख्येमध्ये आम्ही बसतो का? मी दुसरा प्रश्न आपल्या पुढे ठेवतोय. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की if one's education is not detrimental to the welfare of the poor, that educated person curse to the society. असा शिकलेला माणूस त्या समाजाला शाप आहे. जर त्या शिकलेल्या माणसाची विद्वत्ता, बुद्धिमत्ता आणि त्याच्या खिशातले दोन पैसे एखाद्या वंचित, दबलेल्या गरीब लोकांच्या कल्याणासाठी उपयोगी पडत नसतील, तर तो शिकलेला माणूस या समाजाला शाप आहे म्हटले बाबासाहेब. मी त्याच्या आणखी खोलात जाणार नाही. बाबासाहेबांना हे आग्र्याच्या रामलीला पार्कवर का बोलावं लागलं, कोणत्या लोकांसाठी बोलले? पण बाबासाहेब हे बोलले की मला शिकलेल्या लोकांनी धोका दिला. या बाबासाहेबांच्या वाक्याचा आधार घेऊन महाराष्ट्रामध्ये अनेक कर्मचारी लोक आंदोलन करत आले आणि या 2023 मध्ये आम्ही पाहिलं, हे सगळे बुद्धिजीवी शरद पवारांसारखा नेता नाही अशी भाषणं करायला लागले. ते हे सगळे लोक जे गेले 40-50 वर्ष काँग्रेस आणि भाजप एकच आहे अशी आतडे फाटेपर्यंत भाषणं करणारी माणसं या निवडणुकांमध्ये आम्ही पाहिलं, ते सुद्धा म्हणत होते, नाही नाही, काँग्रेस वेगळी आहे, काँग्रेस संविधान वाचवणार. मी त्या सगळ्या लोकांना माझा पहिला प्रश्न आहे, ज्या खाजगीकरणानं आपलं आरक्षण संपवलं त्या खाजगीकरणाची निर्मिती काँग्रेसनं केली की भाजपने? याची उत्तरं दिली पाहिजे बुद्धिजीवींनी. आपल्या लाखो करोडो नोकऱ्या ज्या संपल्या त्या LPG मुळे संपल्या. त्या खाजगीकरणाचे जनक मनमोहन सिंग आणि PV Narasimha Rao आणि काँग्रेस पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ते धोरण फक्त पुढे चालवत आहे. वर्गीकरण हे पंजाब मधल्या 1975 ला पंजाबच्या काँग्रेसनं पंजाबमध्ये केलेलं वर्गीकरण आहे. वर्गीकरणाची निर्माता काँग्रेस पार्टी आहे, खाजगीकरणाची निर्माता काँग्रेस पार्टी आहे. आणि आज जो क्रिमिलियरचा शब्द आमच्या अनेक लोकांच्या जिवारी लागला, कोणी काढलं क्रिमिलियर? क्रिमिलियर उच्चवर्णीय गरिबांना 10% आरक्षण देणारा कायदा सुद्धा काँग्रेसनंच PV नरसिंहरावच्या कालखंडात बनवला. आर्थिक आधारावर गरिबी आणि श्रीमंतीवर आरक्षण द्या, हा आयोग मनमोहन सिंग सरकारच्या SR Sinha आयोगनं या आधारावर गरिबी आणि श्रीमंतीवर आरक्षण देण्यात यावं याचं रेकमेंडेशन करणारी सुद्धा काँग्रेस पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी काँग्रेसच्या धोरणांना चालवते. वर्गीकरण, खाजगीकरण आणि क्रिमिलियर या तिन्ही SC आणि ST ची बर्बादी करणाऱ्या कायद्याचा निर्माण हे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून आम्ही वारंवार लोकांना सांगतो की भाजपा निकम्मी है, काँग्रेस उसकी मम्मी है. बांधवांनो, मी आणखी जास्त खोलात जाणार नाही. आदरणीय साहेब त्याबद्दल बोलतील. मी आपल्या सगळ्यांना, मी फक्त पक्षाचा उपाध्यक्ष म्हणून काम करत नाहीये, तर मी वकीलही आहे. मला कायद्याची आणि संविधानाची बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांना जाणीव असेल, आम्हाला त्याचं आकलन आहे, आम्हाला त्याची अंडरस्टँडिंग आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, जे रोडवर उतरून आंदोलन करणारा आपला जो वर्ग आहे, ज्याचा हा आवडता कार्यक्रम आहे, त्या रोडवरच्याही कार्यकर्त्यांना विनंती आहे की जरांगे पाटलाचे लाखोचे मोर्चे चालू आहेत म्हणून सुप्रीम कोर्ट कायदा बदलेल का? जर पब्लिक बघून कायदा सुप्रीम कोर्ट बदलेल असं आपल्यातल्या अनेक बांधवांना वाटत असेल, मी ते एक दबावाचा भाग मान्य करतो, तो एक जागृतीचा भाग मी मान्य करतो. पण आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज तात्काळ या निर्णयाचं रिव्ह्यू पिटिशन झालं पाहिजे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी रिव्ह्यू पिटिशनच्या बाबतीमध्ये जी भूमिका घेतली आहे त्याचं आपण जोरदार टाळ्या वाजून पहिले स्वागत केलं पाहिजे. आमच्या अनेक लोकांना वाटतं साहेब की फेसबुकवर न्यायाधीश आमची भाषणं ऐकतील का काय? संबंधित न्यायाधीशांना सर्वोच्च न्यायाधीशांच्या समोर आपली बाजू मांडण्यासाठी ज्या दिग्गज वकिलांच्या फौजा पाहिजे, आदरणीय साहेबांनी या बाबतीमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका घेतलेली आहे. मी दुसरा एक महत्वाचा विषय सांगून थांबतो. भाषणं अनेक होतील, पण आपल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की शेवटी संसदेत गेल्याशिवाय काहीही करता येत नाही. रोडवर भाषणं होऊ शकतात, मोर्चे होऊ शकतात, आंदोलन होऊ शकतात, जागृतीचा विस्तव पेटवला जाऊ शकतो, पण या सगळ्या प्रक्रियेला जर निरस्त करायचं असेल, आर्टिकल 368च्या आधारावर अमेंडमेंट करायचं असेल तर त्याला खासदार लागतात.
बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातल्या लाखो करोडो लोकांना वारंवार सांगत होते की अरे आपले खासदार निवडून पाठवा. आज काँग्रेसनं सुद्धा आणि भाजपानं दोघांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. काँग्रेसचे फडतूस प्रवक्ते बोलत असतील काहीतरी, पण काँग्रेसचे तेलंगणा आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. याचं भान आपल्या लोकांनी ठेवलं पाहिजे. म्हणून मी शेवटचं मला जे आकलन आहे ते मी आपल्या पुढे ठेवतो आणि थांबतो. फक्त 2 महिन्याचा वेळ आहे. 2 महिन्यामध्ये, कारण काँग्रेस या निर्णयाच्या बाजूची आहे, भाजप सुद्धा या निर्णयाची बाजूची आहे आणि हे राज्य सरकारांना अधिकार सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. लागू करायचं तर करा, रद्द करायचं तर करा. आणि जर महाराष्ट्राच्या विधानसभेत तुम्ही सगळी लोक एक गोष्ट मान्य करा, 2 महिन्यामध्ये कोणता बी सोम्या गोम्या येतो आणि म्हणतो मला काहीतरी प्रयोग करायचा. आता हे काय प्रयोगाचे दिवस आहेत? सांगा तुम्ही मला, प्रयोगाचे दिवस आहेत? मी काही त्यांच्या प्रयोगाला नाकारत नाही, तुम्ही काय प्रयोग करायचे ते करा, पण या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रात या सगळ्या भूमिकांना ठणकावून विरोध करणारं राजकारण फक्त बाळासाहेब आंबेडकरच करू शकतात. त्यामुळे कृपा करून कोणत्याही प्रयोगाच्या मानसिकतेत जाऊ नका. 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रात राजकीय क्रांती करण्याची ताकद बाळासाहेबांचं 40 वर्षाचं हे महाराष्ट्रातल्या राजकारणातली पाळंमुळं आहेत. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रात जोपर्यंत आपले स्वतःचे 5, 50, 100 आमदार निवडून येत नाहीत तोपर्यंत असले सुप्रीम कोर्टानं काय निकाल द्यायचे ते देऊ द्या, पण महाराष्ट्राच्या विधानसभेत ते राबवले जाणार नाहीत. त्यासाठी बाळासाहेब आंबेडकर आहेत. मी एवढीच आपल्याला विनंती करतो, हा फार गंभीर विषय आहे, आपण सगळ्यांनी डोक्यामध्ये घ्या, कारण एका पिढीला आरक्षण भेटलं, दुसऱ्या पिढीला आरक्षण द्यायचं नाही असा निर्णय झालेला आहे. त्या निर्णयाला बदलणं एवढं सोपं नाही, ती बदलण्याची धमक आज बाळासाहेब आंबेडकर सोडून कोणामध्ये सुद्धा नाही आहे. एवढीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करून थांबतो. जय भीम, जय संविधान.